वल्लरीने दाखवली आपल्या सासूला चूक. मालिका आली उत्कंठवर्धक वळणावर. pinga ga pori pinga या मालिकेत वल्लरीने आपल्या सासूला त्यांची चूक दाखवली आहे. मनीषाचे सासू सासरे घरी आल्यावर वल्लरी त्यांना चांगला चाप विचारते. तुम्ही लग्नात हुंडा घेतला, हा कायद्याने गुन्हा आहे हे माहीत असूनही तुम्ही तो गुन्हा पुन्हा पुन्हा केला आणि आता हुंडा न दिल्यामुळे तुम्ही मनीषाला घरातून बाहेर काढलं. तर पोलिसांसमोर पिंगा गर्ल्सनी वल्लरीच्या सासूला देखील अटक करा असे सांगत पोलिसांकडे तक्रार केली आहे. पण वल्लरीची सासू मात्र त्यांच्यासमोर विनवणी करत आहे.
लग्न ठरल्यापासून मुलाची बाजू म्हणून किती हुंडा घेतला तुम्ही, त्यानंतर सुद्धा थांबलं नाहीच. सून म्हणजे तुमच्यासाठी ATM machine झाली. आता तुम्हाला तुमच्या गुन्ह्याची शिक्षा मिळणार आहे.
हुंडा घेण्याच्या आरोपाखाली अटक करा यांना.
नाही, आणि फक्त ह्यांनाच नाही हा, हुंडा देणाऱ्या या मिसेस भामरेंना सुद्धा अटक करा.
मी तर माझ्या पोरीच्या सुखासाठीच करी राहिले ना सगळं.
लेकीच्या सुखासाठी गुन्हा केलाय तुम्ही आणि कायदा हे माफ करू शकत नाही.
तर आपल्या सासूची ही अवस्था पाहून वल्लरी तक्रार मागे घेईल का? वल्लरीच्या सासूला आपली चूक कळेल का? हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.